लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव, निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख एकोणचाळीसावा. राजकारणातील राजहंस लालबहादूर शास्त्री. माझा लाल कुठं पडला म्हणून मातेनं आकांत केला. आपल्या तीन चार महिन्यांच्या लेकराला कडेवर घेऊन रामदुलारी गंगास्नानासाठी गंगेच्या काठावर उभ्या होत्या. सभोवती गर्दी दाटली होती. माणसांच्या रेटारेटीत त्यांना धक्का बसला आणि कडेवरचे मूल खाली पडले. रामदुलारीचा लाल कुठे गायब झाला हेच समजेना. मातेचा आक्रोश ऐकायला गर्दीला कान नव्हते, भान नव्हते. मूल मात्र अलगद एका निपुत्रिक गुराख्याच्या टोपलीत मजेत हातपाय हलवत पडले होते. गंगा मातेनेच आपल्याला पुत्रप्रसाद दिला म्हणून गुराखी हरखला होता. इकडे रामदुलारी पोलिसांपुढे आसवे गाळत होत्या. अखेर पोलिसांनी त्यांचा लाल मिळवून दिला. हाच लाल पुढे लाल किल्ल्यावरून देशाला संदेश देणार आहे याची त्या माऊलीला काय कल्पना? कल्पनेचे पंखही थिटे पडतील एवढी उत्तुंग भरारी लालबहादूर शास्त्री यांनी घेतली आणि भारताची मान उंचावली. शास्त्रीजी दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी वाराणसी येथे जन्माला आले. गांधीजींची जन्मतारीखही दोन ऑक्टोबर, पण दोघात पस्तीस वर्षांचे अंतर. वयाने अंतरावर असणारे लहानगे शास्त्रीजी मनाने मात्र गांधीजींच्या जवळ होते. विवाहप्रसंगी पण आपल्या हुंड्यासंबंधी अटी सांगाव्यात असे ललिता देवींच्या वडिलांनी विचारताच शास्त्रीजींनी सांगितले, मला एक चरखा व खादीच्या सुताच्या लडी द्या. असा विचित्र हुंडा सांगणाऱ्या शास्त्रीजींवर गांधीजींचा खोल प्रभाव होता. कोवळ्या वयात त्यांनी गांधीजींचे विचार ऐकले आणि असहकार आंदोलनाचे ते खंदे पुरस्कर्ते झाले. एकोणीसशे पंचवीसमध्ये ते काशी विद्यापीठाचे शास्त्री झाले. श्रीवास्तव हे त्यांचे मूळ आडनाव बाजूला पडले आणि पदवीप्राप्त शास्त्री आडनावानेच ते पुढे आले.
पंडित नेहरूंची धर्मनिरपेक्षता व समाजवादी वृत्ती, पुरुषोत्तम टंडन यांची त्यागमयता व सुसंस्कृतता शास्त्रीजींनी आत्मसात केली. टंडन अध्यक्ष असलेल्या लोकसेवा मंडळाचे ते सदस्य झाले. टंडन यांच्या निधनानंतर त्या मंडळाचे शास्त्रीजी अध्यक्ष झाले. या मंडळामुळेच आपल्याला देशसेवेचे व कर्तृत्वाचे सौभाग्य प्राप्त झाले असे शास्त्रीजी अभिमानाने सांगत. देशसेवेसाठी अनेक वेळा त्यांना तुरुंगवास सहन करावा लागला. पोटच्या गोळ्याचे दुःख बाजूला ठेवून कर्तव्य भावनेने तुरुंगवास भोगणारे शास्त्रीजी तुरुंगालाच ज्ञानसंवर्धनाचे संस्कार केंद्र मानत. Kant, Hegel, Bertrand Russell, Marx, Lenin आदींचे ग्रंथ त्यांनी तुरुंगात वाचले. तेथेच मादाम क्युरीचे चरित्र भाषांतरित केले. चले जाव आंदोलनाचा इतिहास अक्षरबद्ध केला. राज्यकर्ते ज्ञानाने व मनाने श्रीमंत असतील तर राष्ट्र उन्नत होऊ शकते हे पंडित नेहरू, शास्त्रीजी, यशवंतरावांनी सिद्ध करून दाखवले. स्वातंत्र्यानंतर शास्त्रीजींनी उत्तर प्रदेशच्या मंत्रिमंडळात गृह, वाहतूक खात्याची मंत्रिपदे भूषविली. पंडित नेहरूंच्या आग्रहाखातर ते काँग्रेसचे चिटणीस झाले. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत त्यांनी पक्षाला मोठे यश मिळवून दिले. राज्यसभेवर त्यांची नियुक्ती झाली. ते रेल्वेमंत्री झाले आणि अरियालूर रेल्वे अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पुढच्या लोकसभेत ते पुन्हा व्यापार व उद्योग खात्याचे मंत्री झाले, गृहमंत्री झाले. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कामराज योजनेनुसार ते मंत्रिपदातून बाजूला झाले. पण नेहरूंची तब्येत बिघडत चालली होती. त्यांनी शास्त्रीजींना बिनखात्याचे मंत्री म्हणून पुन्हा मंत्रिमंडळात घेतले. माझे काम कोणते या शास्त्रीजींच्या प्रश्नावर नेहरूंनी भविष्याचा संकेत दिला, आपण माझेच काम करा. राजकारणाच्या सारीपाटात पटावर राहणे महत्त्वाचे असते, पण तेथे शह देण्यात माणसे पटाईत असतात. एकवीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट या दिवशी एक जबरदस्त आव्हान नेहरू मंत्रिमंडळासमोर उभे राहिले. श्रीनगरच्या हजरतबल मशिदीतून तीनशे वर्षे जतन केलेला प्रेषित मोहम्मद यांचा पवित्र केस चोरीस गेला. दंगली उसळल्या, त्यात माणसे दगावली. चार जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट या दिवशी हा पवित्र केस पुन्हा मशिदीत आणून ठेवला गेला.
पण त्याविषयी स्थानिक कृती समितीने त्याच्या खरेखोटेपणाविषयी साशंकता व्यक्त केली व प्रत्यक्ष दर्शनाची अपेक्षा व्यक्त केली. सरकारने त्यांची मागणी फेटाळताच पुन्हा दंगली उसळल्या. हे सारे प्रकरण नेहरूजींनी शास्त्रीजींवर सोपविले. प्रसंग भावनेशी निगडित होता. शास्त्रीजींनी तो मोठ्या धैर्याने, कौशल्याने हाताळला. तीन फेब्रुवारीला प्रमुख मौलवींना त्या पवित्र केसाचे दर्शन घडविले. मौलवी कृतार्थ झाले आणि शास्त्रीजी महानायक झाले. पंतप्रधान पदाचे वारसदार ठरले. भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून शास्त्रीजींनी नऊ जून एकोणीसशे चौसष्ट रोजी देशाची सूत्रे हाती घेतली. शास्त्रीजी असे एकमेव पंतप्रधान होते ज्यांचे मृत्यूनंतर दिल्लीत स्वतःचे घर नव्हते. मोटारीचे पुरेसे हप्तेही त्यांना फेडता आले नव्हते. खात्यावर पिढ्यानपिढ्या पोषणारा बँक बॅलन्स नव्हता. ते तत्वनिष्ठ राजकारणी होते. त्यांना नेहरूंसारखे लोभस, देखणे व्यक्तिमत्व लाभले नसेल, पण वैचारिक वैभवाच्या बाबतीत ते कोठेच कमी नव्हते. जय जवान जय किसान हा त्यांचा चैतन्य मंत्र होता. अन्न टंचाईवर मात करण्यासाठी त्यांनी भात खाणे बंद केले व भारतीयांना दर सोमवारी एक वेळच जेवण्याचे आवाहन केले. आजही लाखो भारतीय तो आदेश पाळतात. शास्त्रीजींची स्मृती जपतात. विनयशीलता, सत्यता, कोमलता व कणखरता त्यांच्या रक्तात होती. त्यांच्या सामर्थ्याविषयी शेजारी राष्ट्र साशंक होते, पण त्यांना शास्त्रीजींचे मनोधैर्य व खंबीरपणा ठाऊक नव्हता. पाकिस्तानने कच्छच्या रणात अचानक आक्रमण केले आणि भारताला डिवचले. शास्त्रीजींनी संयम ठेवला, पण पुन्हा पाकने आपले लष्कर काश्मीरात घुसवले. शास्त्रीजींच्या नेतृत्वाची कसोटी पाहणारा हा क्षण इतिहासाने ठळकपणे नोंदविला आहे. तत्कालीन संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण यांनी त्यावेळची एक आठवण लिहून ठेवली आहे. परिस्थिती गंभीर झाली होती. शत्रूला अटकाव करण्याचा एकच मार्ग होता. तो म्हणजे विमानातून बॉम्बफेक सुरू करणे आणि त्यासाठी आपल्या पंतप्रधानांची संमती घेणे आवश्यक होते. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना निर्णय पाच दहा मिनिटात हवा होता. मग संरक्षण मंत्र्यांनीच आदेश दिला, गो अहेड, आणि ते पंतप्रधानांना भेटायला गेले. परिस्थिती सांगितली. यावर पंतप्रधान शास्त्रीजींनी एकच वाक्य उच्चारले, अच्छा किया.
इथे शत्रूला प्रतिटोला देण्यासाठी आवश्यक असणारे पोलादी मन तर दिसतेच, पण त्यांची झटपट निर्णय क्षमता आणि सहकाऱ्यांबद्दलची विश्वसनीयताही दिसते. आठ दहा दिवसात दिल्ली सर करू पाहणारे पाकचे अध्यक्ष आयुब खान पराभवाने पुरते हादरले. युनोने युद्धबंदीचा आदेश दिला. पुढे ताश्कंदच्या वाटाघाटीला सुरुवात झाली. शेजारी राष्ट्रांचे संबंध मित्रत्वाचे असावेत या उदात्त हेतूने दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट या दिवशी ताश्कंद करार झाला. पण नियतीच्या मनात काही वेगळाच करार होता. अकरा जानेवारीच्या रात्री शास्त्रीजींना हृदयविकाराचा जोरदार झटका आला आणि ताश्कंदमध्येच राजकारणातल्या या राजहंसाने आपले पंख कायमचे मिटले. ललिता देवींचे सौभाग्य गेले. रामदुलारींचा बचवा गेला. गंगेच्या काठावर हरविलेला लाल या माऊलीला पुन्हा गवसला होता, पण आता मात्र त्यांचा लाल अनंताच्या दिशेने झेपावला होता. राजकारणाला नवे नीतिमूल्य देणारा असा राजहंस आम्हाला पुन्हा कधी दिसणार?
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची दोन हजार तेवीसची प्रस्तुती आहे.